पूर्ववैमनस्यातून झालेल्या सांगलवाडीमधील खुनातील संशयितास बारा तासाच्या आत अटक. सांगलवाडी येथे पूर्ववैमनस्यातून एका तरुणाला मध्यरात्री घरातून बाहेर बोलवून त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी संशयिताला बारा तासाच्या आत अटक करण्यात आलेली आहे. सांगलवाडी येथील हारुगडे प्लॉट परिसरातील ही घटना. त्यावेळी संशयिताने मृताच्या वडिलांवरही हल्ला केला होता. कृष्णा नदी काठाला लपून बसलेल्या संशयिताला अटक करण्यात आल्याची माहिती सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. किशोर नामदेव कदम वय वर्ष त्रेचाळीस, राहणार हारुगडे प्लॉट सांगलीवाडी असे संशयिताचे नाव आहे. प्रतीक भीमराव गायकवाड वय वर्ष एकवीस, राहणार हारुगडे प्लॉट असे मृत तरुणाचे नाव आहे. तर या हल्ल्यात भीमराव गायकवाड ही जखमी झालेले आहेत. या प्रकरणी प्रमिला भीमराव गायकवाड यांनी फिर्याद दिली. मंगळवारी रात्री प्रतीक जेवण करून घरात बसला असता किशोर कदम याने त्याला काम असल्याचे सांगून घरातून बाहेर बोलवले. प्रतीक घरातून बाहेर आल्यानंतर किशोरने त्याच्याशी जुना वाद उकरून काढून त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारहाण केली. यामुळे जखमी झालेल्या प्रतीकने आरडाओरडा केल्यानंतर त्यांच्या घरातील व शेजारी पाजारी तेथे धावत गेले. त्यावेळी भांडण सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी प्रतीकचे वडील भीमराव हे मधी पडले. त्यावेळी संशयित कदम याने त्यांच्यावरही हल्ला करून त्यांनाही जखमी केले. त्यानंतर किशोरने तेथून पलायन केले. गंभीर जखमी अवस्थेत प्रतीकला सांगलीमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान पहाटे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित किशोर कदम याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस त्याचा शोध घेत असता तो कृष्णा नदीच्या काठावर लपून बसला असल्याची माहिती संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार यांना खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने तेथे छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक विक्रांत चव्हाण, प्रमोद खाडे, महादेव पोवार, संदीप पाटील, मच्छिंद्र बर्डे, सचिन शिंदे, विनायक शिंदे, गणेश कांबळे, गणेश गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, योगेश सटाले आदींच्या पथकाने ही कारवाई केली.